नमस्कार, मी गजानन धरे. आपण जे पाहतो हे मायभूमी चॅनल. पाहूया बातमीदार त्या बातमीचा विस्तार. पाहते अपडेट, आपली भाषा, सडेतोड भाषा, मायभूमी न्यूज. शेगावरून आलेला टाटा टेम्पो पलटी. शेगावरून तूर घेऊन आलेला टाटा टेम्पो ड्रायव्हरने कोणाला तरी वाचवण्यासाठी जलद गतीने ब्रेक लावला व तो टेम्पो पलटी झाला. ती झाल्याची घटना बोबडे कॉलनी समोरून दुपारी 2 वाजता सुमारास घडली. जीवाची हानी नाही. वेळेचं भान ठेवा, गाडी सावधगिरीने चालवा, जीव वाचवा, दुसऱ्याचं कुटुंब उद्ध्वस्त होणार नाही याची काळजी घ्या. सतर्क राहा, सावध राहा. ग्राउंड रिपोर्ट मायभूमी न्यूजसाठी मी मुख्य संपादक गजानन धरे, बुलढाणा.